गुरुदेव रवींद्रनाथ टागोर एकदा म्हणाले होते, जर तुम्हाला भारताला जाणून घ्यायचं असेल तर विवेकानंदांना वाचा. ही गोष्ट फक्त एका संन्याशाची नाहीये. ही गोष्ट आहे 19व्या शतकातल्या भारतीय नवजागरणाचे, इंडियन रेनेसन्सचे एका प्रमुख स्तंभाची, ज्यांचं आयुष्य आणि विचार मॉडर्न भारतासाठी एक प्रकारे दिशादर्शक ठरले. त्यांचं नाव होतं स्वामी विवेकानंद, पण जन्मावेळी त्यांचं नाव होतं नरेंद्रनाथ दत्त. कलकत्त्याच्या एका प्रतिष्ठित घरात 12 जानेवारी 1863 रोजी मकर संक्रांतीच्या दिवशी नरेंद्राचा जन्म झाला. वडील विश्वनाथ दत्त कलकत्ता हायकोर्टात एक यशस्वी ॲटर्नी होते. त्यांचं मन खूप मोठं होतं, विचारांनी ते मॉडर्न होते. वेस्टर्न लिटरेचर आणि सायन्समध्ये त्यांना खूप इंटरेस्ट होता. दुसरीकडे आई भुवनेश्वरी देवी खूप धार्मिक होत्या. नरेंद्राला लहानपणी रामायण, महाभारताच्या गोष्टी आणि नैतिकतेचे धडे त्यांच्याकडूनच मिळाले. लहानपणी नरेंद्र प्रचंड खोडकर, चंचल, पण तितकाच ब्रिलियंट होता. त्याचा स्वभावच बंडखोर होता. इंडिपेंडंट विचार आणि न्यायाची एक जबरदस्त ओढ. कलकत्त्याच्या प्रेसिडेन्सी कॉलेजमधून त्यानं शिक्षण घेतलं. European history, philosophy, logic, science सगळं काही तो वाचत होता. आणि या सगळ्या वाचनाचा परिणाम असा झाला की तो खूप मोठा युक्तिवादी, अ रॅशनलिस्ट बनला. प्रत्येक गोष्टीवर प्रश्न विचारायचा. देव आहे का? असेल तर तो कसा आहे? या प्रश्नांची उत्तर तो शोधू लागला. आणि मग 1881 साली त्याच्या आयुष्याला एक वेगळंच वळण मिळालं. त्याचं जिज्ञासू मन जेव्हा शंकांच्या अंधारात पूर्णपणे बुडालं होतं, तेव्हा त्याची भेट झाली दक्षिणेश्वरचे साधक श्री रामकृष्ण परमहंस यांच्याशी. नरेंद्रानं त्यांना थेट प्रश्न विचारला, तुम्ही देवाला पाहिलं आहे का? या प्रश्नावर श्री रामकृष्ण क्षणाचाही विलंब न लावता म्हणाले, हो, पाहिलं आहे. जसं मी तुला पाहतोय तसाच स्पष्ट, तुझ्यापेक्षाही जास्त जवळून मी त्याला अनुभवू शकतो. हे उत्तर ऐकून नरेंद्र थक्क झाला. त्याच्या तर्कशुद्ध मनाला हे आधी पटलंच नाही, पण श्री रामकृष्णांची सरळता, त्यांचा तो डिव्हाइन ऑरा, त्यांची अनुभूतीची तीव्रता, या सगळ्या गोष्टी नरेंद्राला पुन्हा पुन्हा दक्षिणेश्वरला खेचून आणत होत्या. पुढची 5 वर्ष श्री रामकृष्णांनी कठोर परीक्षा आणि प्रचंड प्रेमानं नरेंद्राला अध्यात्माच्या मार्गावर आणलं. त्यांनी नरेंद्राला वेदांताचं अंतिम सत्य समजावून सांगितलं. जीव आणि ब्रह्म एकच आहेत. श्री रामकृष्णांनी नरेंद्राला फक्त आपला आध्यात्मिक वारसेदार नाही, तर मानवजातीच्या सेवेसाठी तयार होणारा एक लीडर म्हणून घडवलं. 1886मध्ये श्री रामकृष्णांच्या महाप्रयाणानंतर नरेंद्राने आपल्या गुरुबंधूंसोबत संन्यास घेतला आणि विवेकानंद हे नाव धारण केलं, विवेक आणि आनंदाचं प्रतीक. गुरुदेवांच्या देहत्यागानंतर स्वामी विवेकानंदांनी ठरवलं, भारताचं खरं स्वरूप समजून घेण्यासाठी आपण भारत भ्रमण करायचं. 1888 ते 1892, जवळपास 4 वर्ष ते एक परिव्राजक म्हणजे एक वॉन्डरिंग मंक म्हणून पायी भारत फिरले.
ही यात्रा त्यांच्यासाठी एक मोठी लर्निंग एक्सपिरियन्स होती. ते समाजातल्या मोठ्या मोठ्या पंडितांना, राजे महाराजांना भेटले आणि त्याचवेळी सर्वात गरीब, अस्पृश्य माणसांमध्येही जाऊन राहिले. या प्रवासात त्यांनी भारताची भीषण गरिबी, अज्ञान आणि अंधश्रद्धा स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली. हे सगळं पाहून त्यांचं मन खूप दुःखी झालं. त्यांच्या लक्षात आलं की जोपर्यंत लोकांच्या पोटापाण्याचा प्रश्न सुटत नाही, तोपर्यंत अध्यात्म म्हणजे स्पिरिच्युअलिटी हे सगळं निरर्थक आहे. त्यांच्या या यात्रेचा शेवट झाला 1892च्या डिसेंबरमध्ये कन्याकुमारीला. समुद्राच्या मधोमध असलेल्या एका मोठ्या शिळेवर ते 3 दिवस खोल ध्यानात बसले आणि त्या ध्यानात त्यांना तीन गोष्टींची स्पष्ट जाणीव झाली. पहिली, भारताच्या पतनाचं कारण धर्म किंवा फिलॉसॉफी नाही, तर लोकांमध्ये असलेला शिक्षणाचा आणि आत्मविश्वासाचा अभाव आहे. दुसरी, लोकांचा विकास करायचा असेल तर श्रीमंत आणि सामर्थ्यवान लोकांनी पुढे यायला हवं. आणि तिसरी आणि सर्वात महत्त्वाची, आपल्याला हा संदेश घेऊन पश्चिमेकडे म्हणजे वेस्टकडे जायला हवा आहे. भारत जगाला आध्यात्मिक ज्ञान देईल आणि त्याच्या बदल्यात तिथून आर्थिक आणि टेक्नॉलॉजिकल मदत मिळवेल. स्वामी विवेकानंद हे नाव त्यांना खेत्रीचे महाराज अजित सिंग यांनी दिलं होतं, ज्यांनी त्यांच्या परदेश प्रवासासाठी आर्थिक मदतही केली होती. आणि मग सुरू झाला त्यांच्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा अध्याय. 11 सप्टेंबर 1893, अमेरिकेतील शिकागो शहर. तिथे वर्ल्ड पार्लमेंट ऑफ रिलिजन्स म्हणजेच विश्वधर्म महासभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला एका अनोळखी देशातून आलेला भगव्या वस्त्रातला हा तरुण संन्याशी, त्याच्याकडे कोणी फारसं लक्ष नाही दिलं. पण जेव्हा त्यांनी आपलं ऐतिहासिक भाषण सुरू केलं, तेव्हा सगळं चित्र पालटलं गेलं. त्यांनी भाषणाची सुरुवात केली "Sisters and brothers of America" या शब्दांनी. त्यांच्या या शब्दांमध्ये इतकी आत्मीयता होती की संपूर्ण हॉल 2 मिनिटात टाळ्यांच्या कडकडाटानं दुमदुमून गेला. त्यांचं भाषण हे हिंदू धर्म आणि वेदांत दर्शनाची एक पॉवरफुल आणि अत्यंत स्पष्ट मांडणी होती. त्यांनी सांगितलं की जशा वेगवेगळ्या नद्या शेवटी समुद्राला मिळतात, तसे सगळे धर्म एकाच अंतिम सत्याकडे जातात. त्यांनी धर्मांधता, कट्टरता आणि सांप्रदायिक द्वेषाच्या धोक्यांबद्दल सगळ्यांना सावध केलं. एका रात्रीतच त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्धी मिळवून दिली. पश्चिम आता हिंदू धर्माकडे एक मूर्तिपूजक धर्म म्हणून न बघता एक युनिव्हर्सल आणि सहिष्णू फिलॉसॉफी म्हणून बघायला लागलं. शिकागोमधील यशानंतर स्वामीजींनी जवळपास 4 वर्ष अमेरिका आणि युरोपमध्ये काम केलं. त्यांनी वेदांत सोसायटीची स्थापना केली. अनेक शहरांमध्ये भाषणं, क्लासेस आणि पर्सनल डिस्कशन्समधून त्यांनी योग आणि वेदांताचा प्रचार केला. त्यांचा उद्देश स्पष्ट होता, पश्चिमेला आध्यात्मिक ज्ञान देऊन भारताच्या गरीब लोकांसाठी आर्थिक आणि वैज्ञानिक मदत मिळवणे. याच काळात मिस मार्गारेट नोबेल, ज्या पुढे भगिनी निवेदिता म्हणून ओळखल्या गेल्या, त्यांच्या शिष्या बनल्या. 1897मध्ये ते भारतात परत आले आणि त्यांचं स्वागत एखाद्या विजयी वीरासारखं झालं. भारतात परत आल्यानंतर त्यांनी आपल्या गुरुदेवांची शिकवण, ह्युमनिस्टिक टीचिंग्स यांना एक इन्स्टिट्यूशनल फॉर्म देण्याचा निर्णय घेतला आणि त्याच वर्षी त्यांनी स्थापना केली ती म्हणजे रामकृष्ण मिशनची.
मिशनचं मूल नीती, अ कोर प्रिन्सिपल होतं आत्मनो मोक्षार्थ जगदहितायच, म्हणजेच स्वतःच्या मुक्तीसाठी आणि जगाच्या कल्याणासाठी. त्यांनी एक नवा आदर्श लोकांसमोर ठेवला, तो म्हणजे शिवज्ञाने जीवसेवा, म्हणजे प्रत्येक जीवाला शिव अर्थात ईश्वर मानून त्याची सेवा करणे. रामकृष्ण मठ संन्याशांच्या आध्यात्मिक साधनेचं केंद्र बनलं आणि रामकृष्ण मिशन समाजाच्या सेवेचं, म्हणजेच शिक्षण, आरोग्य आणि आपत्कालीन मदतकर्माचंही केंद्र बनलं. स्वामी विवेकानंदांचं सर्वात मोठं फिलॉसॉफिकल कॉन्ट्रीब्युशन म्हणजे प्रॅक्टिकल वेदांत. त्यांनी उपनिषदांमधल्या क्लिष्ट कल्पनांना रोजच्या जीवनात वापरता येईल असं सोपं केलं. ते म्हणायचे, प्रत्येक माणसामध्ये तो अनंत, तो एकमेव ब्रह्म लपलेला आहे. त्यांच्या दर्शनाचे काही मुख्य मुद्दे होते. एक, डिव्हिनिटी ऑफ मॅन, माणसाचं दैवत्व. ते म्हणायचे, तुम्ही प्रत्येकजण ब्रह्म आहात, तुम्ही प्रत्येकजण ईश्वर आहात. आपलं खरं स्वरूप पवित्रता, शक्ती आणि ज्ञान आहे. दौर्बल्य किंवा पाप हे फक्त गैरसमज आहेत. दोन, सॅल्वेशन थ्रू सर्व्हिस, सेवेतून मुक्ती. निस्वार्थपणे दुसऱ्यांची सेवा करणं हीच देवाची सर्वोत्तम उपासना आहे. आणि तीन, राष्ट्रवाद आणि तरुणांची शक्ती. विवेकानंद मानत होते की भारत तेव्हाच विश्वगुरू बनेल जेव्हा इथले तरुण जागे होतील. त्यांनी तरुणांना साथ दिली, उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. आणि चार, शिक्षणाचं महत्त्व. ते म्हणायचे, शिक्षण म्हणजे माणसामध्ये आधीपासूनच असलेल्या पूर्णत्वाचा आविष्कार. भारत आणि जगाच्या कल्याणासाठी केलेल्या अविरत कष्टामुळे त्यांची तब्येत खूप खालावली. डायबिटीज आणि इतर आजारांनी त्यांना ग्रासलं होतं, पण त्यांनी आपलं काम थांबवलं नाही. आणि मग 4 जुलै 1802 रोजी बेलूर मठात वयाच्या अवघ्या 39व्या वर्षी त्यांनी महासमाधी घेतली.